आम आदमी पार्टीचे संस्थापक अध्यक्ष तथा पार्टीचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल, महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष अजित फटके या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली धाराशिव जिल्ह्याचे आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष राहुल माकोडे यांनी युवक जिल्हाध्यक्षपदी उमरग्याचे युवा नेतृत्व शिवप्रसाद उर्फ गणेश लक्ष्मणराव काजळे यांची नियुक्ती केली आहे. धाराशिव येथील आम आदमी पार्टीच्या जिल्हा कार्यालयात दिनांक 26 जानेवारीला बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सर्वानुमते शिवप्रसाद काजळे यांची नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा अध्यक्ष राहुल माकोडे, जिल्हा सचिव मुन्ना शेख, शहराध्यक्ष बिलाल रजवी, जिल्हा उपाध्यक्ष तानाजी पिंपळे, संजय काका ददाणे आदी मान्यवर उपस्थित होते. या निवडीबद्दल सर्व जिल्हा कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी यांनी स्वागत करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि श्री काजळे यांच्यावर जिल्हाभरातून पुष्प शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. पक्षानं विश्वास ठेवून माझ्यावर सोपवलेली जबाबदारी पूर्ण निष्ठेनं पार पाडणार आणि आगामी काळात आम आदमी पार्टीसाठी युवकांचे संघटन करून पक्षाला बळकटी निर्माण केली जाईल, असं काजळे यांनी आपलं मत मांडलं. प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.